जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचे आणि महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. ते म्हणजेच की आता या महिन्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या तीन योजनांचे पैसे जमा करण्यात येणार आहेत. तर मग शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या तीन योजनांचे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहेत आणि साधारणतः किती रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत, ही सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपयांची मदत देण्यात येणार आहे ते सविस्तर पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी छत्तीस हजार रुपये इतकी मदत देण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पहिली योजना म्हणजे आता शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान देण्यात येणार आहे आणि या संदर्भातील महत्त्वाचा असा निर्णय राज्य सरकारने मागील काही दिवसांमध्येच घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. आणि या संदर्भातील महत्त्वाचा असा निर्णय राज्य सरकारने चार मार्च रोजी घेतलेला आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास राज्य सरकारने देखील मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.